Innovation is the ability to change, to transform, and academic innovation begins here. We are at the forefront of excellence, creativity, technology. We create leaders, leaders that pursue their vision with a passion that knows no bounds, leaders that enthrall. Creating the future is one decision away. Are you ready to transform? Are you ready to transcend even the furthest of horizons? Where is your horizon? We are Podar.
शिवजन्मोत्सव सोहळा दशक पंचक जेल रोड येथे मोठ्या उत्साहात संपन्न. शिवजन्मोत्सव सोहळा दशक पंचक जेल रोड येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्याचप्रमाणे दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या शिवजन्मोत्सवानिमित्त पाच दिवस भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं असून यात विविध प्रकारच्या गुणदर्शन कार्यक्रमांबरोबरच भावगीत, भक्तिगीत तसेच प्रबोधनात्मक माहिती दिली जाणार आहे. दररोज वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी समितीचे अध्यक्ष धनंजय विष्णू लोखंडे, कार्याध्यक्ष राजेंद्र बाजीराव बोराडे, उपाध्यक्ष सचिन रामदास देसले, उपाध्यक्ष मयूर दिनकर आढाव, सरचिटणीस प्रवीण मधुकर पवार, सरचिटणीस मनोज शांताराम लोळगे, खजिनदार चंद्रकांत गोपाळराव चव्हाण, प्रसिद्धी प्रमुख सागर कैलास वारुंगसे, प्रसिद्धी प्रमुख यश राजू शिंदे यांनी परिश्रम घेतलं. संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराज चौकात लाइटिंग झेंडे लावण्यात आले होते. मोठमोठे होर्डिंग, रंगबेरंगी लाइटिंग फलक, त्याचबरोबर बॅनर्स अशा प्रकारे विविध प्रकारच्या माध्यमातून या ठिकाणी हा उत्सव साजरा करण्यात आला. तसेच शिवाजी चौक जेल रोड चौकात I love जय शिवराय या सेल्फी पॉइंटचे उद्घाटन करण्यात आलं. यावेळी शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष धनंजय भाऊ विष्णू लोखंडे तसेच सचिन हांडगे यांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आलं. या ठिकाणी भव्य मोठ्या स्टेजचा वापर करण्यात आला होता. अतिशय सुंदर असे डेकोरेशन करण्यात आलेलं आहे. दिनांक अठरा दोन दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजता सात ते दहा या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांसाठी विशेष मार्गदर्शन व भव्य व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
आपल्याला सर्वांना माहीत आहे की उद्या जगातल्या एक मोठ्या राजांची म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अवघ्या राष्ट्रभर, हिंदुस्थानभर साजरी होत असताना नाशिक रोड आणि जेल रोड पॅटर्न म्हणून शिवजयंती कायम चर्चेत राहिली आणि वेगळ्या पद्धतीने आणि वेगळ्या उपक्रमातून युवक आणि शिवभक्त या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम करत असतात. त्याचाच एक भाग म्हणून शिवजयंती उत्सव समिती दशक पंचक जेल रोडच्या वतीनं अध्यक्षांनी त्यांच्या संकल्पनेतून I love Shivray हे नाव या ठिकाणी प्रकाशित करून या जेल रोड भागात नव्हे तर पुऱ्या नाशिक रोड भागात एक सेल्फी पॉइंट तयार केला. त्याबद्दल सर्व जेल रोडकरांच्या वतीनं, नाशिक रोडकरांच्या वतीनं उत्सव समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि अध्यक्षांचं या ठिकाणी अभिनंदन करावं तेवढं कमी आहे. जय शिवराय. सालाबाद प्रमाणे याही वर्षी महाराष्ट्राचं आराध्यदैवत आणि जगाच्या पाठीवर एक आदरयुक्त असं एकाच राजाचं नाव घेतलं जातं, ते म्हणजे राजे छत्रपती शिवाजी महाराज. त्यांचा शिवजन्म उत्सव सोहळा एकोणावीस फेब्रुवारीला या ठिकाणी जेल रोड दशक पंचक उत्सव समितीच्या वतीनं मोठ्या थाटामाटात हा साजरा करायचा ठरवलेला आहे. परिसरातील सर्व शिवभक्तांना शिवजन्म उत्सव समितीच्या वतीनं, जेलरोडकरांना आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं एक विनंती करतो की दिनांक अठरा तारीख असेल, एकोणावीस असेल, वीस असेल, एकवीस असेल, बावीस असेल, ह्या चारही पाचही कार्यक्रमांमध्ये सहकुटुंब सपरिवार यामध्ये सहभाग नोंदवून या कार्यक्रमात सहभागी व्हावे.
शिवजयंती उत्सव समिती जी आहे आपली जेल रोड, त्या संदर्भात.
जय शिवराय. सालाबादाप्रमाणे यावर्षी दशक पंचक जेल रोड शिवजन्मोत्सव सोहळा एकदम अ, फार सुंदर असा पार पडतोय. त्यामध्ये उद्या संध्याकाळी बारा वाजेला आरती होणार आहे. त्यानंतर परवा सकाळी एकोणावीस तारखेला सकाळी नऊ वाजेला दूध अभिषेक होणार आहे. अकरा ते तीन वाजेच्या या दरम्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, आरोग्य तपासणी शिबिर असेल, हे संपन्न होईल. त्यानंतर संध्याकाळी सात ते सरकारी वेळे वेळेत डी जे असेल, आतिषबाजी असेल, याचा प्रोग्राम होईल. त्यानंतर वीस तारखेला संध्याकाळी सात ते दहा वाजेच्या या दरम्यामध्ये अ, शिवमहानाट्य असेल. यामध्ये आजच्या युवा पिढीला छत्रपती काय आहे हे समजण्यासाठी शिव
प्रतिनिधी Pravin Natwane sir, K V R news चोवीस तास, नाशिक.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.